शरद पवार यांच्या भेटीनंतर धैर्यशील मोहिते पाटील स्पष्टच म्हणाले. धैर्यशील मोहिते पाटील यांनी आज शरद पवार यांची भेट ही पुणे येथे घेतली. त्यांच्यासोबत प्रवीणदादा गायकवाड, शेकापचे नेते बाबासाहेब देशमुख हे देखील उपस्थित होते. मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा या अनेक दिवसापासून सुरू आहेत. तसेच धैर्यशील मोहिते पाटील यांना माढ्याची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. याच चर्चेसाठी ही भेट घेतल्याची माहिती ही मिळत आहे. परंतु बैठकीनंतर माध्यमाशी बोलताना धैर्यशील मोहिते पाटील यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. धैर्यशील मोहिते पाटील केवळ वेट अँड वॉच एवढंच म्हणाले. पवार आणि मोहिते पाटील यांचे कौटुंबिक संबंध हे अनेक वर्षापासून असल्याचं त्यांनी सांगितलं.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.